यात पुन्हा राजकीय भूकंप होतील असे संकेत आता भाजप नेत्यांकडून देण्यात येत आहेत. महाराष्ट्राला हादरे बसतील असं पक्-, असे पक्ष, पक्षप्रवेश होतील असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. तर अपेक्षित नसलेले नेते महायुतीमध्ये दिसतील अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजनांनी दिली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये आणखी किती पक्षप्रवेश होतील याकडे लक्ष लागलंय. राज्याला हादरे बसतील असे पक्षप्रवेश येत्या काळात होतील असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं भाजपमध्ये कोण प्रवेश करतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अनेक पक्षाचे अनेक लोक एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेशाकरता रांग लावून आहेत. भाजपकडे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होणार आहेत. अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथजीकडे मोठ्या प्रमाणावर असे पक्षप्रवेशाचे आपल्याला काही हादरे महाराष्ट्रात दिसतील आणि ते मोठे हादरे असतील.
मी तुम्हाला सांगितलंय की पुढे अजूनही मोठे भूकंप या ठिकाणी होतील. मुरली देवरांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. पुढच्या काळात पंधरा दिवसामध्ये अजून आपल्याला अपेक्षित नाही असे लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना दिसतील.